वगैरे आणि अवताला बैलगाडीला चालून थोडंसं गावची मैदान थोडंसं पळवत नाही, एका लय 8-10 दिवसाच्या गॅप पळवत. आणि आता होता बैल बैलाच्या पायाला लागलं होतं, बैल लाळ झाली तर बैल लाळीतून उठत नाही, पण आम्ही एक महिन्यात बैल कव्हर केला हाय असं जागेवर आणि सगळ्यात मोठ्या महिन्यानंतर कमबॅक झाला.
या ठिकाणी दरवर्षी यात्रेच्या निमित्त पारंपरिक मैदान होत आहे. मैदान संपन्न झालेलं आहे. या मैदानामध्ये आपल्या पिस्टनने आणि कळंबीच्या शंभूने प्रथम क्रमांक पटकावलेला आहे आणि आपल्या समोर पिस्टन बैलाचे मालक जगदीश बापू शिंदे. बापू, पहिल्यांदा तुमचं अभिनंदन. काय सांगाल, पायरा कसा जुळला होता?
बरं, आणि त्याचा फोन आला की उद्या आपण गाडी पळू.
बर
कालच पळायला आपण जरा आरामात चालवायचे नाही म्हणजे आपण पळू बघू.
बर
ते पाहायला झालं.
पायरा झाला
मी ओंकारला फोन केला की गाडी आणि त्याचं म्हणतो की गाडी पळवायची.
बर बर.
ओंकारने फोन केला, पळूया.
गटाला, सेमीला आणि फायनलला कशी गाडी पळाली?
गाडी एक नंबर पळाली.
या पवन सेठ यादव पुढे
सगळ्यात जास्त
पीठ live YouTube channel.
स्पीड लागले गाडीला आणि पिस्टनला पण बऱ्याच दिवसानंतर आता गुलालात राहिलाय, कमबॅक पण चांगला केलाय.
हो,
काय सांगाल त्या?
आजारी होता महिनाभर.
हां,
नंतर पहिल्यांदा काम केलं, पण गाडी चांगली पळाली. कडनी कडनी सेमी फायनलला कडनी पळाली.
कडनी पळाला आणि फायनलला किती तासात कडनी होता.
हां, कडनीच होता. हो,
आणि गाडी कोणी चालवली?
कमी ड्रायव्हर.
त्यांनी कसं काय गाडी कशी पळाली?
गाडी एकदम चांगली पळाली.
चांगली पळाली. आणि शंभू आणि पिस्टनची जोडी मोठ्या मैदानात,
या सौरभ शेठ ना
दिसल.
मोठ्या मैदानात.
आकाश शेठ यांच्या शुभ हस्ते इकडे पवन येतात.
हा दिसल.
बापू, आगामी नियोजन काय असणार आहे तुमचं?
तो ओंकार करतो नियोजन, तो ओंकार करतो मी फक्त.
नियोजन ऑफ करत हो, हो. आता
ती गावची दोन मैदान पडले ओळखीची, 31 आणि 3 तारीख.
हां,
आता थोडंसं पवनी वगैरे आणि अवताला बैलगाडीला चालून थोडंसं गावची मैदान थोडंसं, त्याच्यामुळे थोडंसं आराम. एखादं मैदान झालं ॲडजस्ट मग थोडासा गॅप भेटला काय वासू फ्रेश असली तर आपण हाणणार, कारण आपण जास्त बैल पळवत नाही, एका लय 8-10 दिवसाच्या गॅपवर पळवत. आणि आज फ्लॅटच्या मैदानानंतर एक महिन्यानंतर आज सगळ्यात मोठा कडनी गट सेमी फायनल पळून मोठा कमबॅक झालाय, हे महत्वाचं आहे.
आणि आणि काय सांगाल, म्हणजे काय झालं होतं, एक महिना काय आराम होता?
आज एक महिना जरा आजारी होता बैल, बैलाच्या पायाला लागलं होतं
बरं, कशी ट्रीटमेंट घेतली काय?
खूप, मग लय मेहनतीने म्हणजे रात्रंदिवस त्याच्यापाशीच, म्हणजे सगळं लय मेहनतीने कष्ट घेतले. तर आज बरेच जण म्हणले वर्ष वर्ष बैलाला म्हणजे तो आजार होता, अशी लाळ झाली होती बैलाला, आपल्याला बैलाच्या पायात लाळ झाली होती. आता खरं सांगायचं बरेच जण म्हणले वर्ष वर्ष बैल लाळ झाली तर बैल लाळीतून उठत नाही, पण आम्ही एक महिन्यात बैल कव्हर केला हाय असं जागेवर आणि आज सगळ्यात मोठ्या महिन्यानंतर कमबॅक झाला.
हां, बरं.
आज
कोणत्या डॉक्टरांनी ट्रीटमेंट?
आमचे साधू तुपे म्हणून डॉक्टर आहेत मामाचे, हो म्हणजे एक नंबर डॉक्टर, आमचा काही विषयच नाही.
फेमस डॉक्टर आहेत. साधू तुपे.
त्यांनी आज आमचं देव माणूस भेटला आम्हाला देव.
आणि आज कसं वाटतं शंभू कळंबीचा शंभूचा पायरा करावा?
आज बऱ्याच दिवसापासून चाललं होतं, म्हणजे 5-6 महिने झाला असेल त्यांची. आमची पहिली एक गाडी पळायची, सरपंचांचा एक बैल, ती गाडी पळायची आणि ते बऱ्याच दिवसापासून चालत होतं ही गाडी आणायची, पण आज काय ना काय अडचण याच्यामध्ये गाडी पैर म्हणजे हे होत होतं. आणि काल फोन अचानक आला आणि एक जुळून आला, आज गाडी त्यांनी पूर्ण एक नंबर केला.
आपण दुपारी एक मुलाखत घेतली ती अजून प्रसिद्ध नाही झाली. तुम्ही सगळे मित्र मित्र बैलगाडी मालक एकत्र बसला होता आणि आपला विषय जाता सेमीला आला एकत्र फायनल येणार आणि तुमच्या दोघांमध्ये ते टक्कर झाली, काटा किर टक्कर, काय सांगाल?
हो. हो. आणि बैल आपलीच आहेत, ते बी बैल आपला आहे. आम्ही रोज एकत्र असं आता जरी असं जरी या कधी आमचं एक होतच मैदानात या उड्या मारलं तरी आणि दुसऱ्या दिवशी आम्ही परत एकत्र जाऊन बसतो. आमचं भावागत संबंध आहे, काय विषय नाही त्याचा, म्हणजे नाही का लय म्हणजे जवळचे ना मैदान आलं एकत्र येतो का तर येतोच.
चालतंय मग, धन्यवाद. हा.
धन्यवाद.